ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
बालदिनानिमित्त 14वी क्रिएटिव्ह टच चित्रकला स्पर्धा उत्साहात संपन्न. 14 नोव्हेंबर रोजी बालदिनी क्रिएटिव्ह टच चित्रकला स्पर्धेचे आयोजन पोलीस परेड मैदान, नायगाव, दादर या ठिकाणी करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये एकूण 474 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. क्रिएटिव्ह टच चित्रकला स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभासाठी प्रमुख मान्यवर म्हणून उमाकांत मिटकर, राज्य पोलीस तक्रार प्राधिकरण न्यायिक सदस्य, तसेच टचचे सामाजिक कार्यकर्ते दर्शनी ताई देसाई मंचावर उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकाचे वितरण करण्यात आले. या स्पर्धेची तीन गटामध्ये विभागणी करण्यात आली होती. प्रति गटानुसार प्रथम पारितोषिक 10,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 5,000 रुपये, तृतीय पारितोषिक 2,500 रुपये, उत्तेजनार्थ पारितोषिक 1,000 रुपये, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र असे पारितोषिक जाहीर करण्यात आले. त्यानुसार चौथी ते सहावी या गटातून प्रथम पारितोषिक कुमारी संयुक्ता विकास तरे, द्वितीय पारितोषिक संतुष्टजी विश्वकर्मा तर तृतीय पारितोषिक श्रेया घोरवी या विद्यार्थ्यांनी पटकावले. इयत्ता सातवी ते नववी या गटातून प्रथम पारितोषिक संतोष मुंगेकर, द्वितीय पारितोषिक सरा विकास तरे तर तृतीय पारितोषिक सार्थक विकास शेंडगे या विद्यार्थ्यांनी पटकावले.